देशातील नागरिकांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक योजना राबवल्या आहेत. या योजनांचा लाभ सामान्य माणसाच्या पर्यंत पोहोचवण्याचे आवाहन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केले. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 12मध्ये झालेल्या कॉर्नर सभेत सुरेश हाळवणकर बोलत होते. सुरेश हाळवणकर म्हणाले, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी राज्यातील एकनाथ शिंदे सरकारने वयोश्री योजना जाहीर केली आहे. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला एकदा 3000 रुपये दिले जातील. त्या रकमेतून कानाचे मशीन, कुबड्या, सायकल आदी घेता येईल. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेताना आपले मत त्यांना दिल्याचा अभिमान आपल्याला झाला पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांच्या घरोघरी जाऊन मतदान घेण्याचीही तरतूद केली आहे. राज्यातील एकनाथ शिंदे सरकार हे गतिमान सरकार असून पूर्वी संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना 1000 रुपये पेन्शन मिळत होती, आता 1500 रुपये पेन्शन दिली जात आहे, असे अनिल डाळे यांनी सांगितले. मोदी यांची जगात ख्याती असल्याचे अजितमामा जाधव यांनी आपल्या भाषणात सांगितले. महाराष्ट्र वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, मनोज साळुंखे, मिश्रीलाल जाजू आदींची भाषणे झाली. यावेळी मसंत माळी, संभाजी सिगारे, अश्विनी कुबडगे, पूनम जाधव, नागुबाई लोंढे, सतीश भस्मे, अंजली अगलावे, पापा उस्ताद, उत्तरेश्वर कांबळे, विद्या सुतार, चांद जमादार, अमित जावळे, राहुल जनावेकर आदी उपस्थित होते.